manmad बाजार समितीत आजपासून बेमुदत kanda lilav बंद करण्यात येतोय. मार्केट फीवरून बाजार समिती आणि प्रशासन या आणि व्यापाऱ्यांमध्ये वाद झाला. व्यापाऱ्यांनी लिलावात सहभागी न होण्याचा निर्णय घेतला. व्यापाऱ्यांच्या अघोषित संपामुळे शेतकऱ्यांची मात्र मोठी गैरसोय होते. मार्केट फी कमी करण्यात यावी या मागणीसाठी कांदा व्यापाऱ्यांनी लिलावात भाग घेणार नसल्याचं जाहीर केलं. व्यापाऱ्यांच्या या अघोषित संपामुळे आजपासून manmad बाजार समितीत बेमुदत kanda lilav बंद झालाय. याचा फटका शेतकऱ्यांना बसून त्यांची मोठी गैरसोय झाली असून अगोदरच कांद्याच्या भावात मोठी घसरण सुरू आहे. दुसरीकडे व्यापाऱ्यांनी सुरू केलेल्या अघोषित संपामुळे कांदा विकावा तरी कुठं असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. प्रतिनिधी रईस शेख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. रईस.
विक्रांत, Nashik जिल्ह्यातील इतर बाजार समित्यांमध्ये जी मार्केट फी असते, जी व्यापाऱ्यांकडून वसूल करण्यात येते, ती कमी करण्यात आली आहे. ती पंच्याहत्तर पैसे करण्यात आली. manmad बाजार समिती ही एक रुपया पाच पैसे बाजार समिती फी घेत असल्याने येथील कांदा असोसिएशन व्यापाऱ्यांनी आजपासून कांदा लिलावात सहभागी न होण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी ही मागणी केली की जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी जी मार्केट फी घेतली जाते त्याचप्रमाणे manmad बाजार समितीमध्येही तीच प्रथा लागू करून ते तितकीच बाजार फी घ्यावी. त्यामुळे त्यांनी आजपासून कांदा लिलावामध्ये सहभागी न होण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी एका प्रकारे हा अघोषित संपच पुकारला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जो कांदा उत्पादक शेतकरी त्यांना अडचणी निर्माण झाली, आपला कांदा विकावा तरी कुठे असा प्रश्न आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांपुढे उभा राहिला आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद रईस तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलासाठी.